हीलिंग हॅन्ड्स फिजिओथेरपी अँड आयुर्वेदिक सेंटरच्या वतीनं आयोजित मोफत फिजिओथेरपी तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
हीलिंग हॅन्ड्स फिजिओथेरपी ऑस्टिओपॅथी अँड आयुर्वेदिक सेंटरच्या वतीनं अयोध्या इथं भव्य मंदिरात रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना झाल्यानिमित्त मोफत फिजिओथेरपी तपासणी आणि मोफत औषध वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी या शिबिराचं उद्घाटन पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी सोलापुरातील प्रसिद्ध डॉक्टर नेहा सिंह रोडा, डॉक्टर विनोद रोडा यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मनोगत व्यक्त करताना पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं.
या निमित्ताने या जे शिबिराचं उद्घाटन आज मी इथे करतो आहे, खरोखर मला आनंद होतो आहे. खूप साऱ्या विशेषतः उच्च वयोगटातल्या लोकांना आयुर्वेदिक ट्रीटमेंटची किंवा फिजिओथेरपीची खूप मोठ्या प्रमाणावर गरज असते. मी तर म्हणेन ऑर्थोपेडिक बऱ्याचशा आजारांचे उपाय हे फिजिओथेरपीमध्येच आहेत. त्यामुळे निश्चित या शिबिराचा लाभ जास्तीत जास्त लोकांना मिळेल, जास्तीत जास्त लोक या शिबिराचा लाभ घेतील. आणि डॉक्टर रोडा मॅम आणि सर या शिबिरात शिबिरामध्ये अगदी मोठं योगदान देत आहेत. त्यांना पुढेही भविष्यात असंच योगदान वैद्यकीय क्षेत्रात सोलापूरकरांसाठी देत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
दरम्यान रविवारी या शिबिराचा समारोप झाला. दोन दिवसात शंभर रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतल्याची माहिती डॉक्टर नेहा सिंह रोडा यांनी दिली.
यावर्षी राम मंदिराचं जे उद्घाटन झालेलं आहे ते सर्व भारतीयांसाठी खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. त्या निमित्ताने मी हे शिबिराचे आयोजन केले आहे. तर ह्यामध्ये सर्व रुग्णांची तपासणी फ्री आहे, मोफत आहे. व ह्या ह्या शिबिरामध्ये ज्या रुग्णांना औषधची गरज आहे, जसं की आयुर्वेदिक औषध डॉक्टर विनोद रोडा सर देतात आणि कॅल्शियमची किंवा कुठलीही ताकद वाढवण्यासाठी औषधांची गरज आहे त्यांना ते औषध सुद्धा मोफत भेटत आहे. तर मला असं वाटतंय खूप गरजू रुग्णांना ह्या शिबिराचा लाभ भेटेल आणि असंच आम्ही रुग्णसेवा करत राहणार सोलापूरमध्ये आणि असंच सर्वांचा साथ भेट भेटला तर अजून पुढे हीलिंग हँड्स प्रगती करत राहणार आणि खूप बरंच रुग्णांना निरोगी करणार.